अहो, बाप पोरग कर्तबगार झालं की प्रपंच त्याच्या हातात देत आणि गप बसतं का नाही? पण हे म्हातार खडूस आहे, तिजोरीची किल्ली कमरेला लावून हिंडतया. तात्या, माझ्या निवडणुकीमध्ये तुम्ही होता. माझ्या निवडणुकीमध्ये बापू काय माझ्यावर नव्हतं. बापू अगोदर होतं, नंतर गेलं, पण तरी बापू आतनं मला होतं, बरोबर आहे. आबा बी माझ्यावर नव्हतं, पण आबा गाठ पडलं की मला चहा पाजायचं आणि आबा म्हणायचं हवा चांगली आहे. पण एक भारी झालं पडळकर साहेब, कोणच नव्हता, पण सर्वसामान्य जनता माझ्याबरोबर होती आणि ती वाघासारखी लढली खऱ्या अर्थानं. बापू आमदार झालं, त्यावेळी मी मंत्री झालो. माझ्याच बंगल्यावर बसायला बापू असायचे, निंबाळकर साहेब तिथंच असायचे. आम्ही मिळूनच ह्यांना काँग्रेसमधनं भाजपमध्ये ढकललं. ह्यांना म्हणलं तुम्ही इकडे या, बरोबर आहे का बापू? आणि बापूचं बी जमलं, बापू आमदार झालं. बापू तुम्ही गुवाहाटीला गेला, बरं झालं. त्याचं कारण असं, बापू गुवाहाटीला गेलं त्यामुळं तिकडची हिरवीगार झाडी बिडी बघितली, बापूच्या लक्षात आलं तशी हिरवळ हिथं बी आणली पाहिजे. त्यानं या मतदारसंघामध्ये आणला, प्रत्येक गावामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बापूने निधी आणला. बापू दिसतं तसं साधं नाही, पक्का आहे बापू. बापूला मी मगाशी म्हणलो, गेल्या महिन्यात गाठ पडलो, म्हणलं मंत्रीपदाला जरा माझा नंबर लागतोय का बघा. बापू म्हणले मी बसलोय दाऱ्यावर आणि तू कुठं मुंड्यावर यायला लागलायस. खऱ्या अर्थानं गोपीचंद पडळकर ही बहुजन समाजातला एक नेतृत्व. गोपीचंद पडळकर सारखं पुढं आलं. भारतीय जनता पक्षामध्ये सदाभाऊ खोत असेल, गोपीचंद पडळकर असेल, ही सामान्य सामान्य माणसं राजकारणाच्या पटलावरती उभा करण्याचं काम हे narendra modi यांनी केलं, हे काम devendra fadnavis यांनी केलं. सामान्य माणसं. नाहीतर मी जाता जाता निंबाळकर साहेब तर आमच्यावर आहेत, परंतु आबा बी तुम्हाला सांगेल, आम्ही आई शपथ आमदार होईल असं आम्हाला कवाच वाटलं नाही. बरं, इकडं आमदार व्हायला नंबर लागतोय कुठं? इथं गडीला दंडलाप लागती ती. पण पहिल्यांदा सामान्य कुटुंबातली माणसं आमदार झाली, मंत्री झाली.
devendra fadnavis या माणसाला मी का मानतो, कुणी काय म्हणून ते त्या माणसानं आता लोक म्हणतात काय झालं की ईडी मागं लावती. मी म्हणतो गती वाढवा, ईडीची गती वाढवा. गडी एकतर आपल्यात आला पाहिजे, नाही घाबरून मेला पाहिजे, काहीतरी करा, तिची गती वाढली पाहिजे. कारण अहो हीच माणसं कायम आबा बी चुकून आमदार झालो, बरोबर आहे का आबा? आमच्यागतच लॅटरी लागली आबाला, नाहीतर आमदार होणं हे गडी आमदारक्या खासदारक्या सोडत नाहीत. ह्यांच्याच घरात खासदार, ह्यांच्याच घरात आमदार, ह्यांच्याच घरात जिल्हा परिषद सदस्य, यांच्याच घरात बँकेचा डायरेक्टर, दूध संघाला चेअरमन ह्यांचाच, कारखान्याला चेअरमन ह्यांचाच, गुलाल ह्यांच्या नाचायचं आम्ही. अरे धंदा किती दिवस करायचा? आणि म्हणून मला वाटतं कवा तरी गुलाल आमच्या उभी पडून द्या, पण आमच्या गुलाल कवा मसन वाट्यात जाईल तवा. चला आधी मध्ये आम्हाला गुलालच लावून देत नव्हते. आणि निंबाळकर साहेब, मी असेल, गोपीचंद पडळकर असेल, आम्ही तुमच्या मागे काय, ज्या वाड्यावर आयुष्यभर गुलाल उधळला जात होता ते वाडे उद्ध्वस्त करण्याचं काम हे खऱ्या अर्थानं भारतीय जनता पक्षाच्या काळात झालं. निंबाळकर साहेब, गरीब माणसांकडे लक्ष द्या, नाही तुम्ही बी वाड्याच्या शेजारी पाहुणं व्हायला जाशीला. काही झालं तर या झोपडीच्या शेजारीच आपली झोपडी असली पाहिजे आणि वाडे उद्ध्वस्त झाले पाहिजे, ते तर सामान्य माणसं सन्मानानं जगू शकतात. आणि म्हणून मी नेहमी म्हणतो, ही लढाई वाडा विरुद्ध गावगाडा आहे, ही लढाई प्रस्थापित विरुद्ध विस्थापित यांची लढाई आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं या मतदारसंघामध्ये पवार साहेब कुणाला बी देऊन देते, काय काय म्हणते ती, साहेबांचं वय 84 आणि सभा आता 84 घेणार आहे. आता साहेबाला काय काम आहे, काय मसरं राखायचे आहे तर काय पाणी पाजायचंय, तोच धंदा करायचा. पण साहेबाला मानावं लागेल, ह्या वयात बी आमच्यासारख्याला चान्स देण्यात आला. ह्या वयात बी. अहो बाप पोरग कर्तबगार झालं की प्रपंच त्याच्या हातात देत आणि गप असतं का नाही? पण हे म्हातार खडूस आहे, तिजोरीची किल्ली कमराला लावून हिंडतया. अजित दादा किल्लीकडे बघून बघून म्हातारं झालं. अजित दादाच्या लक्षात आलं हे म्हातारं किल्ली देत कमराची काढत नाही, म्हणून दादा आता किल्लीला लोंबकाळत लोंबकाळत म्हणताय किल्ली तोडल्याशिवाय थांबणार नाही, कारण आता हे भात झालं. अरे आम्हाला मी प्रपंच करून काय म्हातारा झाल्यावर प्रपंच करायचा का? आणि म्हणून दादा सुद्धा मोठ्या ताकदीनं खऱ्या अर्थानं विकासासाठी हे भारतीय जनता पक्षाबरोबर आले. मी सांगोला आणि सगळ्या परिसरातला जनतेला आव्हान करतो की आपण या देशाला नरेंद्र मोदीच्या रूपानं एक कणखर खऱ्या अर्थानं प्रधानमंत्री आपल्याला द्यायचा आहे आणि निश्चितपणानं ते काम तुम्ही कराल, मला खात्री आहे. कारण मी विशेष इथल्या बहुजन समाजाचं अभिनंदन करतो, पण तात्या धनगर समाजाचे अभिनंदन एवढ्यासाठी करतो की मी निवडणुकीला उभा राहिलो, घरातल्या भाकरी बांधून एसटीनं मोटरसायकलीवर प्रचार धनगर समाजाचा प्रत्येक तरुण या मतदारसंघामध्ये करत होता, प्रत्येक तरुण करत होता. तर हे मी बघितलंय, शिळ्या भाकरी खाऊन तुम्ही काम केलेलं होतं. आणि म्हणून खऱ्या अर्थानं या निवडणुकीमध्ये सुद्धा माझा देश सक्षम बनवायचा, माझ्या देशाकडे वाकड्या नजरेनं सुद्धा कुणी बघता कामा नये. आणि जर कुणी बघितलं तर पत्थरचा जवाब विटेनं नाही, वीट का जवाब पत्थर से देने वाला प्रधानमंत्री कोण असेल तर तो narendra modi आहे. आणि म्हणून कमळाच्या चिन्हावरती आपण त्या ठिकाणी बटन दाबूया. आणि दादा तुम्ही काळजी करू नका, ही जनता.